सर्वांनी <clears throat> वरती हात करून घोषणा द्यायचा आहे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. वंदे. धन्यवाद. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आपले सर्वांचे लाडके लोकनियुक्त नगराध्यक्ष सन्माननीय दिनेश भाऊ परदेशी यांच्या प्रचारात आज आपल्या वैजापूर नगरीमध्ये प्रामुख्याने ज्यांचं आगमन झालं आहे, अशा आपल्या महाराष्ट्राच्या रणरागिणी आणि महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, आपल्या सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ यांच्या लाडक्या भगिनी आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश अध्यक्षा आमदार सन्माननीय चित्राताईजी वाघ, आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते, पूर्व केंद्रीय अर्थराज्यमंत्री आणि खासदार आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, आपले सर्वांचे लाडके वैजापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि वैजापूर बँकेचे संस्थापक डॉक्टर बाळासाहेबजी संचेती, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे सरचिटणीस आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर बापूजी घडामोडे, आपल्यासोबत राष्ट्रवादीची ज्यांनी ताकद उभी केली आपले वैजापूर नगरीचे नेते अखिल सेठ मनसुरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष कल्याण पाटील दांगुडे, अविनाश पाटील गलांडे, ज्ञानेश्वरजी जगताप, कैलासजी पवार आणि आमच्या भगिनी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या संभाजीनगर शहराच्या अध्यक्षा सौ उज्ज्वलाताई दहिफळे, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि आपल्या वैजापूर नगरीच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर शिल्पाताई परदेशी, सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व समोर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे चित्राताईने मला आता सांगितलंय की संजय भाऊ, पाठीमागे ज्या बहिणी भगिनी बसलेल्या आहे त्यांना ऊन लागतंय, त्यामुळे आपल्याला ही सभा लवकर आपल्याला करावी लागेल. त्यामुळे मी जास्तीचं न बोलता आत्ता ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी त्यांचा भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपल्या आदरणीय आमदार चित्राताई वाघ यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापुरासाठी जी आपली अनमोल वेळ दिली त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक असं धन्यवाद व्यक्त करतो.
खऱ्या अर्थाने ताई, तुमच्या लक्षात आला असेल का वैजापूरमध्ये ही विजयी सभा आहे. सर्व जनतेने दिनेश भाऊ परदेशी यांच्या नेतृत्वावरती आणि आपल्या मनामध्ये निश्चय केला आहे, या वैजापूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादीचे विजयी करणार आहे, अशी ही संकल्प सभा आहे. आणि या संकल्प सभेतून ताई, आज तुम्ही या सर्वांना माननीय डॉक्टर साहेब आणि तुम्ही आदर्श आशीर्वाद देण्यासाठी आणि या सर्व लाडक्या भगिनीशी संवाद साधण्यासाठी आपल्याला आलेले आहेत. ताई, हे खरं अर्थाने ही निवडणूक जनतेची आहे. एका बाजूने दिनेश भाऊ परदेशी आहेत आणि ही सर्वसामान्य जनता आहे आणि एका बाजूने सर्व आजी माजी आमदार आहेत. त्यांनी खूप खेळी खेळून बघितल्या, शेवटी त्यांचं कुठं जमत नाही आहे, तर आता रणकुंडीवर आले आहेत आणि रणकुंडीला आल्यानंतर आता धमक्या देण्याचं काम करताय. माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की आपल्या मित्र पक्षावरती आपण जास्त टीका करायची नाही आहे, त्याचं भान ठेवून. परंतु त्यांना आम्ही एक सांगू इच्छितो, आम्ही सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते आहे आणि ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते पेटतात आणि ज्यावेळेस जनता पेटती, तर त्यावेळी महाराष्ट्रामध्ये काय चित्र उभं राहतं हे सर्वांना माहित आहे. म्हणून तुमच्या अशा सगळ्या पोकळ धमक्यांना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कधीच घाबरत नाही आणि जनता तुम्हाला याचं उत्तर या मतदानातून दिल्याशिवाय राहणार नाही, याची सर्व खात्री आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आहे. बाळूसेठ, तुम्ही चिंता करू नका. तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये एका पक्षात नाही आले आहेत, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या परिवारामध्ये तुम्ही आलेले आहात. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याचं काम नाही आहे. भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकद, पूर्ण परिवार तुमच्या पाठीशी आहे.
निर्भीड.
त्यामुळे आपण कुठलीही चिंता करायची नाही आहे. बोलायचं भरपूर काही आहे, उशीर झालेला आहे, त्यामुळे मी जास्त नाही बोलता मी आपल्याला विनंती करणार आहे, येत्या 2 तारखेला आपल्याला जिथं कमळ दिसल त्या कमळवरती आपल्याला निशाणीवर आपल्याला बटन दाबायचं आहे आणि जिथं घड्याळ दिसल त्या घड्याळावरती आपण बटन दाबायचं आहे.
निर्भीड व्यासपीठ. Bindass News. बिंदास. निर्भीड. बिंदास निर्भीड व्यासपीठ. बिंदास
एवढंच मी या प्रसंगी आपली प्रार्थना करतो. मोठ्या संख्येने आपण इथं सहभागी झालात मी आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.